शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसातून मी आज व्हिडिओ करतोय, कारण की मी एकटाच चाललोय कोकणामध्ये. <coughs> ॲक्च्युली वेडिंग इव्हेंट आहे, तर अ, फक्त फोटोग्राफीची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे मी एकटाच चाललोय. अ, मित्रांना पण बोललो त्या- कोण येतोय का, पण आज मुहूर्त एवढा मोठा आहे की अ, कोणालाच वेळ नाही, कोणच खाली नाही. तर अ, चाललोय एकटा, मस्तच मजा करत र- रमत गमत निघालोय मी सकाळी पाच वाजता, अ, पण ब्लॉग आता चालू केलाय. तोपर्यंत आपण जाऊया, सी एन जी फुल करूया आणि सुसाट सुसाट नाही, आस्ते आस्ते जाऊया. मस्तच एकटा चाललोय, पहिल्यांदाच मी एकटा चाललोय असा कुठेतरी लांब. चला मस्तच आपण इव्हेंट पण मस्तच कव्हर करूया. तुम्हाला दाखवतोच कोकणी पद्धत कशी असते लग्नाची. चला तर मित्रांनो, आपण आता इथे सी एन जी फुल करण्यासाठी थांबलोय. हे पूर्ण एम्प्टी झाली ते गाडी. तर आता मस्त सी एन जी फुल करतो आणि जातो सरळ कोकणात. आणि जिथे मी चाललोय अ, ज्या इव्हेंटसाठी, ते तो माझा स्कूल फ्रेंड आहे महेंद्र सुतार म्हणून, त्याचे रिलेटिव्ह आहेत कोणतरी. तर चाललोय, बघूया. त्याला मेसेज तर टाकलाय मी निघालोय म्हणून. ॲक्च्युली मला दहा वाजता पोहोचायला सांगितलं त्याने. अ, बघूया, नऊ नऊ साडेनऊ पर्यंत आपण पोहोचू तिथे. लवकर निघलोय, अ, जास्त काही थांबणार नाही मी कुठे. सी एन जी टाकेन, नंतर मग जाईन कंटिन्यू. सकाळ सकाळ ड्रायव्हिंग करायला जाम मजा येते. मजा याच्यासाठी येते की आपण दररोज कुठे ड्रायव्हिंगला जात नाही एवढ्या ल- लवकर. आणि भीती अशी पण वाटते की जे कंटेनरवाले असतात ते एकतर रात्रभर गाडी चालून काय दमतात, <laughs> कधी काय होईल काय पत्त्या नाही, त्याच्यामुळे ती पण भीती वाटते. त्यांची झोप पूर्ण नसते त्याच्यामुळे. आणि आपण कधीच्या काळात जातो तेव्हा ड्रायव्हिंग करायला मस्त मजा येते. आणि एवढ्या लांब पहिल्यांदा एकटा चाललोय तर फोर व्हीलर घेऊन मग जास्त मजा येते याच्या कारणे की आपला कॅमेरा वगैरे जे सामान आहे, ॲक्सेसरीज, ते मस्त आरामात जा- जा- जातात. आणि जी माझी पहिली गाडी होती डिस्कवर, ती पण एक नंबर होती आणि ॲक्टिव्ह होती ती पण जाम मला म्हणजे वेडिंग इव्हेंटमध्ये जाम मला साथ दिली सीझनमध्ये. म्हणजे एवढं सामान नेत होतो ना त्या गाडीवरती. जर मला फोटो भेटला तर तुम्हाला स्क्रीनवरती दाखवीन तो फोटो. मी ॲक्टिव्हवरती किती सामान घेऊन जायचो, भरपूर अं, बसायला जागा नव्हती, एवढं सामान असायचं आमचं. आता फोर व्हीलर फोर व्हीलर आहे तर आरामात जातोय मस्तच, चांगलं आहे. जेवढ्या गाड्या घेतल्या तेवढ्या मला लकी लकी ठरले. चलो पोहोचलो आता खारपाड्याच्या पे पेन पेन पर्यंत पोहोचलोय. बघूया, थोडा थांबूया कुठेतरी, नंतर मग जाऊया.
कोकण रेल्वे पटरी मालगाडी आहे ही, पण कोकण रेल्वे पण इकडूनच जाते. नागोठणा. जे एस डब्ल्यू. मस्त असा रस्ता पाहिजे खाली. हो, इकडे आता मित्र आलाय. हे बघा, हा अनिता आणि विजय हा असेल लग्न बहुतेक. ही मित्राची गाडी समोर. लोकेशन आजचं असं आहे. हे बघा, कोकणातली घरे कसे असे असतात. आता तर आहे चांगले ठीकठाक आहेत. हे कोकणी लोकांची पद्धत. हे बघा, ही परंपरा अशी आहे यांची. प्रत्येक यजमानांना टोपी दिली जाते बघा इकडे.
म्हणजे रीती रीतिरिवाजाप्रमाणे तुमचं बाकी म्हणजे काय मुलीकडून मुलाची काय
देवाले मागे आहेत.
प्रतिष्ठापयामि. तो सारखा सारखा लाईट तथा च परिवार मानता म्हणा थोडा आदित्य आदि नवग्रह देवतानां वा स्थापनं पूजनं च.
मित्रांनो, चला आता आता पॅकअप झालंय माझा. बारा वाजले, साडेबारा वाजलेत ऍक्च्युली. आणि इकडे हालत चालू आहे.
आणि मी निघालोय आता पनवेलच्या दिशेने. तर चला, साडेबारा वाजलेत. मी ऍक्च्युली एकटाच आहे इव्हेंटला. महेंद्र आलाय सोडायला मला, त्याला बाय बाय करतो निघतो. सावकाश साव सावकाश सावकाश जातो, जास्त काही घाई नाही.
आणि सावकाश जा. हा, ओके ओके
चाळीस पाण्याच्या स्पीडला जाईन. अं, होय, पोचल्यावरती करतो तुला कॉल.
ओके, चाल, बाय.
चल बाय. चला जाऊया आपण आस्ते आस्ते. ऍक्च्युली मी आता महाडवरून निघालोय. रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि एकटाच आहे ऑर्डरला. मी इथे इव्हेंटसाठी एकटाच आलो. फोटोचीच ऑर्डर होती मला. तर उद्या सकाळी मला लवकर ऑर्डर आहे, सात वाजता जायचं आहे पनवेलला. तर आता मी ऑर्डर झाली, आता सा बारा वाजता पॅकअप केलं मी. पॅकअप करता करता साडेबारा वाजले. आता निघलोय, एकटाच चालू आहे मस्तच एवढ्या रात्रीतून. फर्स्ट टाइम मी चालू आहे आता गाडीतून एकटाच. बघूया, सावकाश सावकाश जाऊया, काय घाई नाही. सकाळी चार वाजता पोहोचलो तरी पण बस, चार तास लागले तरी पण बस महाडवरून, कारण की रात्री एकदम भीती असते गाडी चालवण्यात. तर चला जाऊया आपण आस्ते आस्ते.